आणि डेप्टी सीओना, शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही मागच्या सहावांदा भेटलोय आणि त्यांना आरोग्य सेवा मिळायला पाहिजे की नाही सर? है की नहीं? ह्यूमन राइट्स भी पढ़ता कभी कॉन्स्टिट्यूशन में भी लिखा है बेसिक राइट्स से करके कामगारांचे अधिकार मिळाले पाहिजे त्यांना, त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे की नाही मिळालं पाहिजे सर?
कुठले आहे ते सगळे?
ही मॅक्झिमम मेळघाटची आहे. हे आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात सोंग न करता, मोठं सोंग न करता असं म्हणून त्यांना दाखवायला आलो आलो आणि याच्याबद्दल डेप्टी सीओना भेटलो, शिक्षणाधिकारी भेटलो, उपसंचालकांना भेटलो, काही फरक पडत नाही.
एवढं आनंदाने स्वीकारलं ते पुस्तक, पेन आणि पेन्सिल इतक्या आनंदाने स्वी स्वीकारलं की ते त्यांची ओढ आहे शिक्षणाप्रती असं वाटतं.
सर आज काहीतरी तोडगा काढा सर.
नाही, आजच तोडगा निघणार.
तुमचा विभाग काम करतोय बरोबर, आरोग्य विभाग काम करतोय, मग त्या विभागाला काय त्रास आहे? त्या पृथ्वीवर कुठल्या प्रकारची ती लोक आहेत की आपण त्यांना साधं शिक्षण देऊ शकत नाही?
आम्हाला
नाही बेटा, जोर दे.
आटकून खाऊ बा, आटकून.
ह्यूज ह्यूज.
हा? विचारा तर त्यांना तुम्हाला त्यांचे. हो, आम्ही संविधानाचे आता हे वाचन केलं, त्यांचे मूलभूत अधिकार आहेत म्हणते, संविधानात लिहिले, ते मागतोय आम्ही त्यांना.
हो, एक कुठल्या गावचे?
जसं एक हे गाव नका आता, ही लेकरच असं म्हणा आता.
तिकडे खातो.
त्याच्यानं काय होणार आहे? फोटो नोकरी पोट भरत आपलं सगळं माहीत आहे सर, त्याच्यानं पोट भरत नाही. साहेब निघून जाईन आपला. पोरी पोरीच्या पायात चप्पल नाही, चप्पल द्यावं तुम्ही. हा, तुम्ही चप्पल घेऊन देणार होते ना? मेळघाटमधील आदिवासी परिसरातील मोठ्या प्रमाणात अंगणवाडीचे लाभार्थी, शाळेचे विद्यार्थी, आश्रमशाळेचे विद्यार्थी वीटभट्टीवर आहेत त्यांच्या पालकासोबत. पालक बिचारे गरीब आहेत, त्यांना गावात मजुरी नाही आहे, मज काम नाही आहे, त्यांना वेळेवर मजुरी मिळत नाही आणि पर्यायाने शेती, ज्या शेतकरीची परिस्थिती आहे त्याप्रकारे शेतक भूमिहीनांची परिस्थिती आहे, तर मजबुरीने ते लोक वीटभट्टीवर कामाला आलेत. त्यांच्या मुलांना त्यांना अन्न, वस्त्र, निवारा मिळाला पाहिजे, शिक्षण मिळालं पाहिजे, आरोग्यसेवा मिळाली, त्याच्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना भेटायलो.
किती विद्यार्थी आहे एकूण?
आता साधारणतः हजाराच्या सा म्हणजे शून्य ते पाच वर्षापर्यंत आठशे ते नऊशेपर्यंत संख्या आहे आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी असण्याची शक्यता आहे. सरकारला, प्रशासनाला याच्या अगोदर चार पाचदा भेटलो, त्याचा काही अर्थ झाला नाही, म्हणून या मुलांना प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचं दुःख कळावं म्हणून आम्ही घेऊन आलो.
ठीक आहे.